केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
कोथळी कुप्पानवाडी देशभूषण आश्रमचे समाधीभूषण महाराजांची यमसलेखना व्रतात सोमवारी समाधी, मंगळवारी मुनी महाराज, पंडित व असंख्य श्राविकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार. कोथळी कुप्पानवाडी तालुका चिक्कोडी येथील आचार्य श्री देशभूषण आश्रमाचे मुनी श्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांचे सोमवार तारीख वीस रोजी रात्री नऊ एकतीस वाजता समाधी झाली. समाधी समयी त्यांचे वय एकोणऐंशी होते. शुक्रवार तारीख सतरा रोजी दुपारी बारा वाजता समाधीभूषण महाराज यांनी यम संलेखना व्रत धारण केले होते. या यमसलेखना धारण केलेल्या व्रताच्या चौथ्या दिवशी मुनी श्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांना समाधी मिळाली. मंगळवार तारीख एकवीस रोजी सकाळी आठ वाजता कोथळी कुप्पानवाडी तालुका चिक्कोडी येथील आचार्य श्री देशभूषण आश्रमाचे मुनी शांतिसेन महाराज, मुनिश्री पार्श्वसेन महाराज, जिन्मती माताजी, नांदणी भट्टारक महाराज, पंडितगण व आचार्य श्री देशभूषण आश्रम विश्वस्त व असंख्य श्राविकांच्या उपस्थितीत मोकाराच्या मंत्रात मुनिश्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांच्यावर अत्यंत दुःखद वातावरणात अंत्यसंस्कार संस्कार करण्यात आले. जैन धर्माचे सुक्षेत्र असलेल्या कोथळी कुप्पानवाडी येथील शांतिगिरीवर आचार्य श्री देशभूषण आश्रम येथील एकशे आठ शांतिसेन महाराज, मुनिश्री एकशे आठ पार्श्वसेन महाराज व क्षुल्लिका एकशे पाच जिन्मती माताजी यांच्या निर्देशानुसार शुक्रवार तारीख सतरा रोजी दुपारी बारा वाजता मुनिश्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांनी यमसलेखन व्रत धारण केले होते. शुक्रवारपासून समाधीभूषण महाराजांच्यावर शांतिगिरीवर यम संलेखनाचे मंगल विधी सुरू होते. मात्र सोमवार तारीख वीस रोजी रात्री नऊ एकतीस वाजता मुनिश्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांना समाधी मिळाली. मंगळवारी सकाळी आठ वाजता आचार्य श्री एकशे आठ देशभूषण आश्रम वात्सल्य वारिधी आचार्य एकशे आठ श्री वर्धमान सागर भवनच्या मागे समाधीभूषण महाराज यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार स्थळापर्यंत समाधीभूषण महाराज यांची पालखीतून अंत्ययात्रा काढण्यात आली.
यानंतर आचार्य श्री देशभूषण आश्रमाचे मुनिश्री शांतिसेन महाराज, मुनिश्री पार्श्वसेन महाराज, जिन्मती माताजी, नांदणी भट्टारक महाराज, पंडितगण व आचार्य श्री देशभूषण आश्रम विश्वस्त व असंख्य श्राविकांच्या उपस्थितीत मोकाराच्या मंत्रात मुनिश्री एकशे आठ समाधीभूषण महाराज यांच्या पार्थिवावर मंत्रोच्चारात व मंगल विधीने व मुनिजनांच्या सान्निध्यात अग्नी देण्यात आला. यावेळेस कर्नाटक व महाराष्ट्रातील असंख्य श्रावक व श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवार तारीख चोवीस रोजी सकाळी सात तीस वाजता आचार्य श्री एकशे आठ देशभूषण आश्रम येथे अस्थि विसर्जन कार्यक्रम आहे. समाधीभूषण महाराज यांचे मूळ गाव गदग जिल्ह्यातील गजेंद्रगड, मात्र त्यांचे आई वडील बेळगाव येथेच वास्तव्यास होते.
समाधीभूषण यांचे पूर्वाश्रमीचे नाव सुरेंद्र हुली होते. सुरेंद्र हुली हे दांडेली येथील पेपर मिलमध्ये पर्यवेक्षक म्हणून सेवा बजावत होते. मात्र जैन धर्माचा प्रसार करण्याची त्यांच्या मनात प्रबळ असल्याने त्यांनी आपल्या पन्नासव्या वर्षी संसाराचा त्याग करून ब्रह्मचर्य व्रत सुरू केले. गेल्या चोवीस वर्षापासून समाधीभूषण महाराज यांनी कुप्पानवाडी देशभूषण आश्रमात धर्माची सेवेत कार्यरत होते. दहा वर्षांपूर्वी त्यांनी क्षुल्लक दीक्षा घेतली, त्यानंतर पाच वर्षांपूर्वी निर्वाण दीक्षा घेतली होती. गेल्या चोवीस वर्षापासून समाधीभूषण महाराज यांनी जैन धर्माच्या प्रसारासाठी आपले योगदान दिले. यमसलेखना व्रतात तसेच मंगळवारी अंत्यसंस्कार समयी कर्नाटकासह व महाराष्ट्रातील अनेक श्रावक व श्राविकांनी समाधीभूषण महाराजांचे दर्शन घेतले. के एन न्यूजसाठी कोथळी कुप्पानवाडीहून संजय कांबळे.